दिसतोय का मी?
हा, दिसतं.
हा, आज आपल्याला 11वी इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी हा विभाग आहे. आपल्याला वीज निर्मिती कसं होतंय आज तुम्ही बघितलाय. प्रत्येकांच्या घरामध्ये इलेक्ट्रिकल सप्लाय आहे, प्रत्येकांच्या घरामध्ये इलेक्ट्रिकल सप्लाय आहे. तर इलेक्ट्रिकल सप्लाय कशी निर्मिती झाली? तर आपण बघतोय की बाबा कोयनेला वीज निर्मिती झाली, चांदोलीला वीज निर्मिती झाली, राधानगरला वीज निर्मिती झाली. तर कसं आहे, यांत्रिक शक्ती घेऊन विद्युत शक्तीमध्ये रूपांतर करणं. तर यांत्रिक शक्तीमध्ये कसं, समजा एखादी वाइंडिंग कॉईल घेतली आपण, अशी सुपर इनेमलची कॉपरची वायर वाइंडिंग कॉईल घेतला, सॉफ्टवेअर आहे, थोडा गुंडाळलं आणि याला सप्लाय दिला तर याच्यामध्ये चुंबकीय क्षेत्र निर्माण होतोय, चुंबकीय क्षेत्र दाब निर्माण होतोय. तसं आता पाण्याचा फ्लो आहे, वाऱ्याचा फ्लो आहे, पिस्टन बाष्पचा फ्लो आहे. तर आता पाण्याचा फ्लो कसं, आता पाणी वाहतंय आणि त्याला असं फिरवलं रोटर, रोटर फिरवल्यानंतर काय म्हणजे त्या वाइंडिंगमध्ये चुंबकीय शक्ती निर्माण झाली आणि तो दाब निर्माण झाला आणि तो आपण वापरू लागलो, बरोबर. आता विंडमिल आहेत, मोठे मोठे विंडमिल आहेत का नाही, वाऱ्याच्या साहाय्याने. आता वाऱ्याचं वारं प्रचंड वारा आहे, सह्याद्री पठारावरती प्रचंड वारा आहे. ते पाते असे बसवले आपण, दिसताना एवढं एवढं दिसतंय, ते 50 फूट 60-60 फूट उंचीचे आहे. पात्याला ठराविक आकाराचा असा बेंड आहे, ते असं फिरवते. फिरवलं की काय होतोय, आतला रोटर फिरला तर स्टेटरमध्ये विद्युत दाब निर्माण होतोय आणि तो दाब MSCB तिथं पुरवतात, MSCB पुरवतात. लक्षात आलं? आता पाण्याप्रश्न बघितलं आपण, वाऱ्याप्रश्न बघितलं. आता शुगर फॅक्टरी आहे, इथे तुमच्या नरंजाला शुगर फॅक्टरी आहे, इथे शुगर फॅक्टरी आहे. शुगर फॅक्टरीला एवढं मोठं 100-100 HPचे, 200-200 HPचे कितीतरी मोटर्स आहेत, लहान कितीतरी मोटर्स आहेत. सगळं जर MSCB कडनं जर लाईट विकत घेतलं असतं तर चाललं असतं फॅक्टरी, रात्री दिवसा गावं बंद करायला लागली असती, एवढा लोड तिथं आहे. मग ते काय करतात, टर्बाईनवरती टर्बाईन असते, जे बॉयलर बांधले की नाही बॉयलर, त्याला काय करतात, आतमध्ये बॉयलरची भट्टी असते, त्याला बग्यास असं घालतात आणि घातल्यानंतर बॉयलरमध्ये एक ग्लास पाईप असतात, त्यामध्ये पाणी असतं आणि ते पाण्याला काय करतात, उकळवतात, स्टीम तयार होते, वाफ काय होते, स्टीम. स्टीम तयार झाल्यानंतर काय होते, त्या पिस्टनला असा स्टीम भाप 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 असं मारलं तर ते पिस्टन वर्किंग होते. पिस्टन झाले की इंजिन चालू होते, इंजिन चालू झालं की वीज निर्मिती आपोआपच होते. लक्षात आलं? मग त्यामुळे वीज निर्मिती अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी करतो. प्रायमो द्यायचं, पहिल्यांदा आपण दिलं आणि फिरवलं की त्याच्यामध्ये दाब निर्माण होतो. लक्षात आलं? तो दाब निर्माण झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी वापरतो, दाब निर्माण झाल्यानंतर वापरतो. 90% लोक वीज म्हणले की लांब राहतात. 90% लोक काय म्हणतात, वीज म्हणले काय होतात, लांब राहतात. त्याचा उपयोग आपल्याला करून घेता आला पाहिजे. आता सप्लाय निर्मिती थ्री फेज होते. कुठे सप्लाय निर्मिती? तीन फेज मध्ये सप्लाय निर्माण होतो, एक आर, वाय आणि बी. आता आर, वाय म्हणजे बी म्हणजे काय? आर म्हणजे रेड, वाय म्हणजे येलो, बी म्हणजे ब्ल्यू. हे कलर ओळखण्यासाठी त्याच्यावरती कोटिंग घालतात. त्याच्यावरती काय घालतात? कोटिंग केस. आणि त्यासाठी तिथं वापरतात. तसं आर, वाय, बी हे तीन फेज त्या ठिकाणी तयार झालं. लक्षात? आता ते डिस्ट्रीब्यूट करायचं, ते वापरायचं कसं, ते आता बघायचं. तसं आता वीज निर्मिती तुमच्या लक्षात आलं, कोयनेला करतात, राजनाला करतात, हा इथं करतात. त्यानंतर औष्णिक वीज शक्ती आहे. बरेच ठिकाणी वेगवेगळे प्रकल्प वीज निर्मिती करण्याचे आहेत. आतापर्यंत तुम्हाला आठवी, नववी, दहावीला वीज निर्मिती सगळं माहिती आहे. खूप त्या खोलात मी काही जात नाही आहे, पण फक्त आता निर्मिती झाल्यानंतर त्याचं डिस्ट्रीब्युशन करत असं फेज म्हणजे काय, न्यूट्रल म्हणजे काय किंवा अर्थ म्हणजे काय आपण बघायचं. तर तीन फेज लक्षात आलं, आर, वाय आणि बी तीन फेज असतात निर्माण होतात. त्या तीन फेजला आपल्या घरामध्ये वापरतोय एक एक फेज. आता समजा हा भंडारी आहे, भंडारीला आर फेज आहे गल्लीला, टोपकर आहे त्याच्या गल्लीला वाय फेज आहे आणि दुसरा कोळी आहे त्याच्या गल्लीला बी फेज आहे, का नाही? तर एक फेज हा आणि त्याला समजा एक वायर फेज आहे, का नाही, आणि त्याला बल लागायसाठी दुसरी वायर जी असते ती न्यूट्रल वायर असते. त्याला कुठली वायर असते? न्यूट्रल. आता फेज चेक कसं करायचं? टेस्टरनं आपण चेक करू शकतो. हा हा टेस्टरनं चेक करू, याला आपण एल म्हणतो. त्याला आपण प्रॅक्टिकल यायचं, त्याला आपण काय म्हणतोय? एल. एल म्हणजे फेज वायर, याला एल. दुसरी जी वायर असते ती न्यूट्रल वायर. आपण सिंगल फेज बघतो बरं काय, थ्री फेज नाही. दुसरी जी वायर असते ती न्यूट्रल वायर असते. फेज आणि न्यूट्रल ह्यामध्ये जो दाब असतो तो 230 व्होल्टचा दाब असतो. फेज आणि न्यूट्रल यामध्ये दाब असतो तो 230 व्होल्टचा दाब असतो. आता इथं RYB तयार झाला. दोन फेज मधला दाब 440 असतो, तो विचारात आपण घेतलेला नाही आहे थ्री फेजचा, फक्त सिंगल फेज. हे आर ए घेतलंय आणि हा एन घेतला. आता हा एन तू कुठं तयार केला? न्यूट्रल कुठं तयार केलं? कुंभोजला सबस्टेशन आहे, सावर्डेला सबस्टेशन आहे, हातकणंगलेला सबस्टेशन आहे. त्या ठिकाणी जसं अर्थिंग करतो का नाही, तसं न्यूट्रल सुद्धा काय करायचं, 4 बाय 4चा खड्डा खणायचा. त्या खड्ड्यामध्ये तांब्याची प्लेट किंवा जस्ताचे प्लेट घालून त्यामध्ये मीठ, वाळू, कोळसा घालून वरच्या बाजूला कनेक्शनसाठी टर्मिनल करायचं आणि ते म्हणजे न्यूट्रल. आता न्यूट्रल लक्षात आलं? न्यूट्रल. तसंच अर्थ करायचा असतोय, अर्थ वेगळा आणि न्यूट्रल वेगळं. अर्थ बॉडीला द्यायचा असतो, शॉक लागू नये म्हणून नंतर कळल. हा, न्यूट्रल टर्मिनलला द्यायचा असतोय. हा एक बल्ब आहे, लक्षात घ्या. हा बल्बाला फेज दिलं आणि तर न्यूट्रल दिलं तर हा बल्ब पेटतो, हा बल्ब पेटतो. म्हणजे एक फेज आपण टेस्टरना चेक करतो, न्यूट्रल चेक करायचं झालं तर हा टेस्ट लॅम्पच लागतो. एक बल्ब आणि होल्डर घेऊनच न्यूट्रल चेक करू शकतोय, न्यूट्रल टेस्टरनं चेक करू शकत नाही. लक्षात? पण मंडल पूर्ण करण्यासाठी न्यूट्रलची आवश्यकता असते. लक्षात आलं? मंडल पूर्ण करण्यासाठी न्यूट्रलची आवश्यकता असते. आता फेज जो आहे तो रेड कलरचा तांबडा, न्यूट्रल जे आहे ते काळ्या कलरचं काळं वायर आणि अर्थ जे आहे ते हिरव्या कलरचा. लक्षात आलं? Phase neutral. आता हा जो दाब आहे प्रत्येक ह्याच्यामध्ये आर आणि वाय, त्यामध्ये ते घेतलं सेपरेट, ह्यामध्ये बी फेज न्यूट्रल घेतलं 230, ह्यामध्ये सुद्धा फेज न्यूट्रल घेतलं 230. थ्री फेजचं डिस्ट्रीब्युशन केलं, वाटप केलं, फक्त त्या ठिकाणी एक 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 गल्लीला वाटप केलं. आता हा फेज टेस्टर लावला की आपण टेस्टरनं चेक करू शकतोय. टेस्टरनं चेक करत असताना त्याला सुद्धा आपण अर्थ द्यावा लागतो. जर आपण असं लाकडावरती उभा आहे आणि टेस्टरनं जर असं आपण चेक केलं तर त्यातला बल्ब, निऑन बल्ब चालू होत नाही. त्याला अर्थिंगची, आपण भिंतीला हात लावलं, चप्पल खाली काढलं तर तो टेस्टर पेटतोय. लाईट टेस्ट करायचा, हात लावून बघायचं नाही आहे, जिभेत लावून बघायचं नाही आहे, तर त्या ठिकाणी टेस्टर आणि टेस्टरनं सुद्धा चेक करत असताना काय करायचं, त्याला अर्थची गरज असते आणि प्रॉपर अर्थ मिळाला पाहिजे. आपण समजा मोटर पीठ आहे, वर चढलोय आणि बघायला फेज आहे की नाही, अर्थिंग मिळाला पाहिजे. समजा लाईट आहे पण टेस्टर लागला नाही, आपण चुकून जर हात लागलं पाणी पण मागायला देणार नाही, का नाही, पाणी पण मागायला नाही, चुकीला क्षमा नाही आहे. म्हणून काय करायला पाहिजे, टेस्ट करताना आपलं चांगल्या पद्धतीनं टेस्ट करायला पाहिजे. जसं आपण टेस्टरनं टेस्टर का होतोय, काही वेळा टेस्टर आपण घेताना काय होतंय, त्याचा स्क्रू आवळतोय किंवा स्क्रू काढतोय, त्यावेळी एखाद्या वेळी टेस्टर असा खाली पडतोय, त्यावेळी एखाद्या वेळी बल जायचं सुद्धा शक्यता असते. म्हणून योग्य त्या ठिकाणी योग्य वापर त्याला केला, टेस्टिंग करताना टेस्ट केलं पाहिजे, रिझल्ट मिळाला पाहिजे. जर समजा बल गेला आणि फेज आहे आणि नाही आपण म्हणलं आणि हात घातलं तर काय होईल, आपल्याला धोका निर्माण होईल. म्हणून चेक करताना एक टेस्ट लॅम्प दोन बलाच एक बल असलेलं दोन वायर जोडायचं, करत एक फेज आणि न्यूट्रल देऊन आपण लाईन आहे का नुसता टेस्टरवर विश्वास ठेवायचा नाही, दोन्हीना आपण टेस्ट करू शकतो. लक्षात आलं? टेस्टर. हा फेज. आता फेजला आपण अंतराळे राहून असं लाकडावरती राहून गुंडाळून जरी घेतलं तरी शॉक लागत नाही. तार आहे, एक एक तारेला आपण लोंबकाळलं असं तरी शॉक लागत नाही. शॉक कवा लागणार? ज्यावेळी मंडल पूर्ण होईल त्याच वेळी शॉक लागणार. जोपर्यंत मंडल पूर्ण होत नाही तोपर्यंत शॉक लागत नाही. त्या बलाला एकच वायर जोडलं, हे जोडलं नाही, बल लागत नाही लागणार, कारण ह्याला जोपर्यंत मंडल पूर्ण होत नाही तोपर्यंत लागत नाही. मग याला न्यूट्रल दिलं किंवा अर्थ दिलं का नाही, एन दिलं किंवा ई दिलं, हा बल पेटणार. तसं पक्षी, हजारो पक्षी तारेवरती बसतात, मग त्याला शॉक बसलं पाहिजे नाही. एका तारेवरती बसतात म्हणून त्याला शॉक लागत नाही. समजा ह्या तारेवरती एक पक्षी बसला, ह्या तारेवरती एक पक्षी बसला आणि त्याला दुसरा काहीतरी खाद्य आणला आणि घास भरवायला आला तर लगेच फार फार त्या ठिकाणी आवाज ऐकतोय, शॉर्ट होतोय. त्या वटवाघूळ आहे, वटवाघूळ तारेवरती बसला की त्याला असं स्वतःच्या भोवती फिरायची सवय आहे, स्वतःच्या भोवती असं फिरतोय तो, त्यामुळे त्याचं पंख दुसऱ्या तारेला चिकटतात आणि तो चिकटून तसं तो मरून पडतोय. बघा, वायरमॅन शॉर्ट झाले की काठी घेऊन फिरतात, वर मुंडकं करायचं आणि असं काठी घेऊन फिरत जायचं, कुठं अडकलं असेल त्या ठिकाणी काढावं लागतंय. म्हणजे शॉक कधी बसतोय सांगा? दोन तारेच्या मध्ये आपण आलो तर, एक तार आणि स्पर्श झाला तर, अर्थिंग झालं तर, मंडल पूर्ण झालं तर शॉक बसतोय. 33 किलोला जरी आपण अंतराळी राहिलो असं लोंबकाळ तर तुम्हाला शॉक बसत नाही. दुसरा माणूस काढायला हात लावला तर तुम्ही काळं किट्ट होणार, ते बी मरणार आणि आपण पण मरणार. लक्षात नाही? तर त्या ठिकाणी लक्षात घ्या, शॉक कधी बसतो? आपण फेजला हात लावलं, न्यूट्रलला हात लावलं, त्याच्यामध्ये आलो, फेज दोन फेजच्या मध्ये आलो, फेज आणि अर्थच्या मध्ये आलो तर आपल्याला शॉक बसणार. शॉक बसल्यानंतर शॉकचा तीव्रता तिथल्या भौतिक परिस्थितीवर अवलंबून असते. समजा आपल्याला पाणी ओलसर आहे आणि एखादे तार तुटले असेल, पाय दिलं झर्र जागेवर तिथंच, का नाही? पण एखादे तार तुटले आहे आणि एखादा खडी टाकला आहे, तिथं खडी आहे, दगड आहे, जमिनीशी संपर्क नाही आहे, अंतराळे आहे का नाही, तर तीव्रता कमी असते. आता समजा बाथरूममध्ये गिजर शॉर्ट झाला, आपण आंघोळ करायला आलोय, ओलसर आहे, शॉक बसल्यावर धम्मकना शॉक लागणार. समजा एखादा इस्त्री करायला आपण, चादर आहे, का नाही? चादरीवरती आपण बसलेलो आहे, इस्त्री करलो आहे, समजा कुठं लागलं तर धुन हात असा शॉक लागणार का, आपण हात काय होतोय, पाठीमागं येतोय. सिंगल फेज आपला लागला की आपल्याला ते ढकलून देतोय, पण थ्री फेज मध्ये 200 440 व्होल्टचा जर शॉक लागला तर आपल्याला ते सोडत नाही. कारण लक्षात नाही. तर आता सिंगल फेजचा विचार केला, एक फेज लक्षात आलं, टेस्टरनं चेक करायचं तुम्हाला दाखवतो कसं, टेस्ट लॅम्पनं कसं चेक करायचं दाखवतो. जसं फेजला महत्व आहे तसं न्यूट्रलला पण महत्व आहे, कारण फेज आणि न्यूट्रल असल्याशिवाय मंडल पूर्ण होणार नाही. लक्षात नाही? एकच वायर दिला दिवा लागल काय नाही ना, दोन्ही वायर दिवा लागणार. आणि न्यूट्रल चेक करायचं झालं तर टेस्ट लॅम्पची गरज आहे. फेज लक्षात आलं? जिवंत लाईव्ह वायर म्हणतोय त्याला. कुठली वायर म्हणतोय? जिवंत लाईव्ह वायर आहे. ते चेक करायला टेस्टर किंवा टेस्ट लॅम्प दुसरं जे आहे ते न्यूट्रल वायर असा, फेज आणि न्यूट्रल. आता फेजला आपण शक्यतो वायरिंग करत असताना काय होते, कलर कोड वायर वापरतात का? कळण्यासाठी. पूर्वी कसं असायचं, एक 18 वायर, एक वायर त्याचा गेज 18, 3 वायर त्याचा गेज 20, 7 20 असायचं. आता वायर जे आले ते मल्टी स्टँड वायर आले, म्हणजे लहान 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 तारा आहेत आणि त्यांचा समूह बनलाय, त्यामुळे त्याची ताकद वाढली, त्यामुळं ताकद वाढली. आता पाईप फिटिंग असू दे किंवा पट्टी फिटिंग असू दे किंवा कन्सील असू दे, करताना वेगवेगळ्या साईजचे वायर वापरतात. 1 mm, 1.5 mm, 2.5 mm, 4 mm असे वायर वापरतात. मग आपण त्या ठिकाणी समजा एखादं लहान घर असेल तिथं आपण वायरिंग करायचं जर झालं तर उगाच कलर कोड म्हणून 4 बंडल आणून वापरणार आहे काय, एक बंडल लागणार, तर त्या ठिकाणी 4 बंडल उपयोगाचं आहे काय? तर त्यासाठी आपण मार्किंग करायचं. फेज आपण आणले आहे बाबा, ह्या बोर्डात त्या बोर्डात फेज गेलं, त्याला एक चिकटपट्टी मारायची किंवा एक असं कंकुरा काढायचा, एक टक मारायचं, तिकडं पण मारायचं, दुसरे आले 2 चिकटपट्टी लावलो, म्हणजे ओळखण्यासाठी फेज कुठला आहे, न्यूट्रल कुठला आहे, एकच कलर कोड असेल तर ओळखण्यासाठी काय करायचं, फेज न्यूट्रल आणि अर्थ जो असतो तो ओळखण्यासाठी कलर कोड वापरला. जर समजा लहान असेल तर त्या ठिकाणी चिकटपट्टीनं आपण काय करायचं, मार्किंग करायचं. आता हा फेज टेस्टरनं ओळखतोय आणि फेज आणि न्यूट्रल टेस्ट लॅम्पनं आपण ओळखतो. आता बटन दाबल्यानंतरच पलीकडल्या जवळच्या प्लगला सप्लाय आला पाहिजे. जो स्विच वापरतो तो कशासाठी वापरतो? चालू आणि बंद करण्यासाठी, बरोबर? चालू आणि बंद करण्यासाठी वापरतो. काही वेळा काय होतंय, हा जो आता हा स्विच आहे, हा स्विच इथं आपण फेज देतो, हा स्विचला फेज द्यायचा.
बंद केल्यानंतर पुढे सप्लाय इथं हा दिवा आहे, इथं दिवा, इथं न्यूट्रल येतो. हा स्विच आता ऑफ आहे आणि ज्यावेळी इथं असणार त्यावेळी आपण हा ऑन करतो. ऑन केलं की हा दिवा पेटणार, बरोबर? ऑन केलं की हा दिवा पेटणार, ऑफ केलं की हा दिवा बंद होणार. म्हणजे इथं दिलेला फेज इथेच राहायला पाहिजे. इथं आपण बल्ब बदलायचं झालं, होल्डर बदलायचं झालं, काहीतरी रिपेअर करायचं झालं तरी स्विच बंद केल्यानंतर आतमध्ये सप्लाय प्लग मध्ये यायला नको. तुमच्या घरात चुकून काय होते, उलटा फेज होतो, उलटा फेज होते. बटन बंद आहे तरी पिन बसवलं की धम्म किना शॉक बसला होते ना कधी. बरेच ठिकाणी मोटर जोडताना मेल फिमेल असते, नर मादी का नाही, तर आपण काय फेज जे आहे ते फिमेलला द्यायचं, म्हणजे आतमध्ये बसतंय ते मेलला दिला तर तुम्ही फेज हात लावला तर काय होईल, शॉक बसलं का नाही. तर त्या ठिकाणी फिमेल द्यायचं आणि मेल असं त्या ठिकाणी अडकवायचं. त्या ठिकाणी आपल्या घरामध्ये असा हा स्विच असतोय आणि इथं असा हा 5 पिन असतोय, लक्षात नाही. त्या ठिकाणी असा हा फेज दिलेला असतोय, इथं न्यूट्रल असतोय आणि इथं हा अर्थ असतोय, बरोबर. तर त्या ठिकाणी हा बटन दाबल्यानंतर इथं हा फेज आला पाहिजे, कारण इथं स्विच वापरला आपण ऑन ऑफ साठी. इथं न्यूट्रल काय आहे, मिळून राहिलेलं असते न्यूट्रल, न्यूट्रलचा काय संबंध नसतोय. न्यूट्रल नुसता न्यूट्रल आपण शॉक बसत नाही आहे, गुंडाळून जात जर झोपलं तरी काय होणार नाही आहे. न्यूट्रल मंडळ पूर्ण होण्यासाठी आहे. फक्त जो फेज आहे, फेज आणि न्यूट्रलच्या संपर्कात यायचं नाही आहे, दोन्हीच्या मध्ये यायचं नाही आहे, त्याच्यामध्ये विरोध पाहिजे. हे दोन्ही एकत्र कधी याचा उपयोगात नाही, एल आणि एन हे दोन्ही एका ठिकाणी आलं शॉर्ट झालाच. ह्या दोन्हीच्या मध्ये काय पाहिजे, विरोध पाहिजे. इथं एल आहे आणि इथं एन आहे, त्याच्यामध्ये बल्ब पाहिजे, ह्याच्यामध्ये फॅन पाहिजे, ह्याच्यामध्ये शेगडी पाहिजे, ह्याच्यामध्ये मिक्सर पाहिजे, ह्याच्यामध्ये ओव्हन पाहिजे. उपकरण ह्याच्यामध्ये विरोध पाहिजे. विरोधाशिवाय मंडळ पूर्ण होणार नाही आहे. दोन्ही एका ठिकाणी जर आलं तर शॉर्ट, दोन्ही एका ठिकाणी जर आलं तर शॉर्ट होणार. लक्षात आहे तुम्हाला? फेज कळलं का नाही कळलं? लक्ष पुढं पाहिजे, मगा सांगितलंय लक्ष पुढं पाहिजे. आता मी एक तास तिथं बडबडला, तिथं बडबडला, माझी दशा काय होतंय का नाही? तर त्या ठिकाणी फेज टेस्टर आपण बघितलं, चेक करायचं. आपण शिकणार असेल तर आपल्याजवळ कधी पण समजा जे आपण कोर्स घेतला आहे त्याचं पूर्ण बेसिक ज्ञान घेतलं पाहिजे. तुम्ही पुढं वापरा न वापरा, घेतलेलं ज्ञान कधीही वाया जात नाही.
कुठलं पण तुम्ही कुठं पण जाऊन काय पण शिकला तर ते कधी ज्ञान वाया जात नाही. भविष्यात वापरा नाही वापरा, ज्यावेळी खरोखर आपल्या प्रसंगावरून उपयोग पडला त्यावेळी आपल्याला त्याचा बुद्धीचा उपयोग होतो का होत नाही? होतोय का नाही? म्हणून जे आहे तिथं आलं की 100% मागाशी म्हणून सांगितलं, 100% मेंदूचा वापर इथंच करायचा. बाहेर गेल्यानंतर तुला काय करायचं करते नाही, बाहेर गेल्यानंतर तुला काय लक्ष कुठेही दे, पण इथं आल्यानंतर आपण सांगतोय माउथ टू माउथ, लक्षात घे. शाळा काय सांगितलं तिथं? जर तुम्ही घरात बसून आम्ही शिकवतो तर किती शिकणार आहे? मी 10 वेळा तुम्हाला फेज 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 म्हणलं की तुम्हाला लक्षात येतं का? फेज फळ्यावर काढल्यावर कसं होते आजपर्यंत माहिती होते का? फेज म्हणजे काय, न्यूट्रल म्हणजे काय कळत नाहीये. म्हणून शाळा आहे. आला तर शिकणार, नाही आला तर शिकणार नाही आहे. लक्षात घ्या. लक्षात आलं? आता आपण फेज बघितला, हा न्यूट्रल बघितला. फेज आणि न्यूट्रलच्या मध्ये विरोध पाहिजे. लक्षात आलं? आता नंतर अर्थ बघायचा आहे. समजा हा फेज आहे एल, हा न्यूट्रल आहे एन, आणि तिसरी वायर जी आहे हिरवी असते ती अर्थ असते. आता अर्थिंग बॉडीला द्यायचं. आता जी उपकरणं मेटल बॉडीची आहेत, आता समजा हा इस्त्री आहे, ते डस्टर नाही, हा इस्त्री आहे, इस्त्रीच्या आतमध्ये अशी कॉईल असत्या, बरोबर? ह्याचा बेस प्लेट असा तापतोय इस्त्रीचा, का नाही? सप्लाय दिल्यानंतर बेस प्लेट तापतोय. मग या ठिकाणी आपण असा फेज इथं देतोय एल, इथं एन देतोय आणि इथं हा अर्थ, इथं हा अर्थ देतोय. आता हे फेज न्यूट्रल दिल्यानंतर हे तापते. अर्थ तिसऱ्या वायरचं कारण काय? जर समजा फेज किंवा न्यूट्रल आपण दिले आणि या कॉईलचा एखादा तुकडा इथे बाजूला लागला किंवा फेज इथे टर्मिनल लागलं किंवा न्यूट्रल सुद्धा लागलं, कारण कॉईल आहे इथं, न्यूट्रल शॉक बसणार नाही का? इथं बसणार, कॉईल असल्यामुळं मंडल पूर्ण झालं तर शॉक बसणार. समजा असं म्हणला इथं एल आहे, इथं बल्ब आहे, इथं एल दिले, इथं कुठलं दिलं काय दुसरं नाही आहे. नाही दिलं तरी पण इथनं सप्लाय जाऊन मंडल पूर्ण इथं हात लावला तर शॉक बसणार. आपण भिंतीला हात लावला तर शॉक बसणार. न्यूट्रल दिल्यानंतरच तो जाणार, बल लागणार, लक्षात घ्या. न्यूट्रल असेल तर तो शॉक बसणार. आता इथं हे अर्थिंग दिले ई, आता फेज लागला किंवा न्यूट्रल लागला वायर किंवा हेजीच वायर पंता एखादा इथं जर लागला तर इस्त्रीच्या बॉडीमधनं करंट वाहतोय, इस्त्रीच्या बॉडीमधनं करंट वाहतोय. टेस्टर असा हात लावला की टेस्टर पेटतोय, जमिनीला हात लावतोय लगेच जातोय तो पण, बरोबर नाही? किंवा अर्थिंग नसल्यामुळं लिकेज करंट येतोय. पण समजा खरोखर शॉर्ट झालंच का नाही तर आपण हात लावलो, अर्थिंग नसेल तर शॉक खूप जोरात बसतो.
हा, आणि अर्थिंग असेल तर शॉक कमी बसतो. का बसतो? आपल्या रेजिस्टन्स पेक्षा अर्थिंगचा रेजिस्टन्स, विरोध खूप कमी असतो. जिकडं विरोध कमी तिकडं प्रवाह लवकर वाहतोय, म्हणून आपल्याला शॉक का बसतोय? त्या ठिकाणी कमी बसतोय. जसं व्यवहारामध्ये आपण काम करत असताना अर्थ म्हणजे पैसा, पैसाचा आपण व्यवहार करतोय सगळा, पैसा असेल तर सगळं महत्वाचं आहे का नाही? तसं इलेक्ट्रिकल मध्ये अर्थ असेल तरच महत्वाचं आहे. कशाला काम आहे अर्थचं म्हणला, एखादं वायरिंग करत असताना फेज न्यूट्रल बास होते, अर्थिंगची काय गरज नाही आहे. पण समजा आता नवीन नवीन इन्स्ट्रुमेंट निघाले सगळे, प्रत्येकाच्या घरामध्ये ओव्हन आलेलं आहे, इलेक्ट्रिकल केटल आहे, मिक्सर आहे, पाव भाजायचं टोस्टर आहे का नाही, आणि त्याला थ्रीपिन आहे. नुसतं तुम्ही फेज न्यूट्रलवर लागू शकतंय, बरोबर आहे. पण अर्थे समजा कदाचित शॉर्ट झालं आणि आपल्या घरातली आई असेल, बहीण असेल का नाही, आणि कोण असेल, हात लावला, शॉक बसला, जागेवर संपलं, काय करायचं? अर्थिंग असेल तर जीव वाचवू शकतो, जगू शकतो, लक्षात घ्या. म्हणून जसं फेजला महत्व आहे, न्यूट्रलला महत्व आहे, तसं अर्थला सुद्धा महत्व आहे. मी म्हणतो सगळ्यात महत्वाचं अर्थ आहे. अर्थिंग जर सुस्थितीत नसेल तर एखादा जीव गमावू शकतो आपण. अर्थिंग जर सुस्थितीत असेल तर जीव वाचवू शकतो. तीन वायरचं अवलोकन झालं, एक फेज, दुसरं न्यूट्रल आणि तिसरं अर्थ. फेज हा स्विचला का जोडतो हे पण लक्षात आलं. काय काम करते, त्यामध्ये करंट असतोय तो वाहतोय, करंट असतोय तो वाहतोय का नाही. आणि दुसरं न्यूट्रल त्याला मंडल पूर्ण करण्यासाठी गरजेचं असतं, असं नाही, न्यूट्रल त्याला मंडल पूर्ण करण्यासाठी गरजेचं असतं. आणि अर्थ शॉर्ट झाल्यानंतर आपल्याला शॉक कमी बसावं म्हणून त्या ठिकाणी तिसरी वायर अर्थची असत्या, असतं ना. आता फेजचा जो कलर असतोय तो आर, न्यूट्रलचा कलर असतोय तो ब्लॅक आणि अर्थचा कलर असतोय तो कुठला? हिरवा कलर. कुठला असतोय तो? हिरवा कलर. फेज, न्यूट्रल, अर्थ कळलं? किती मिनिट झालं बघ, बंद काय चालेल.